लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, गुलवाती अंगणात सोन सकाळी.
नमस्कार मैत्रिणी, SHREE KRUPA चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीची सुरुवात झालेली आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. गाय म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये आपली माय समजल्या जाते आणि म्हणून दिवाळीची सुरुवातच गाईच्या पूजनाने आपण करतो.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
या दिवशी गाय गोऱ्याची पूजा करून वसुबारस साजरी केली जाते. दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीला सुद्धा आरोग्याची देवी धन्वंतरी आणि लक्ष्मी देवीची पूजन केले जाते. या दिवशी गूळ आणि धन्याचा प्रसाद देवीला ठेवला जाते आणि यमाला दीपदान केले जाते. अकाली मृत्यू टाळण्यासाठी यमदीपदान हे केले जाते. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे दिवाळी. त्याच्यासाठी आपण सर्व घर अगदी लख्ख करून घेतलं. ह्या मागच्या वर्षीच्या पूजेचे फोटो आहेत, काही क्षणचित्र आहे जे डेकोरेशन मी दिवाळी पूजनासाठी केले होते. दिवाळीची पूजा ही आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या हिंदू धर्मायांसाठी अतिशय महत्त्वाचं पूजन हे वर्षभरातला सर्वात मोठा सण आपला आहे. अशा पद्धतीनं मी डेकोरेशन केलं होतं. यानंतर आपण दिवाळी म्हणजे महालक्ष्मी मातेची पूजा कशी करावी, त्याची मांडणी कशी करावी, मी कशी केली होती ते तुम्हाला दाखवते. बघा, आपल्या घरी जेही गोडधोड पदार्थ केले असतील, नैवेद्य सर्व देवीला अर्पण केले आहेत. सर्वप्रथम गणेशांची पूजा करून महालक्ष्मी मातेची मूर्ती आणि आपल्याकडे जेही अलंकार असतील ते देवीला घालून देवीची मूर्ती सुशोभित केली. देवीला नमस्कार करून एवढंच मागणे आहे की तुझ्याचमुळे आम्ही हे धनधान्याने भरलेल्या घरात राहत आहोत. तुझी कृपादृष्टी आमच्या सगळ्यांवर असावी. जेही शृंगाराचं सामान आहे तेही देवीला अर्पण केले जाते. त्यानंतर 5 प्रकारचे धान्य, कलश पूजन, कुबेर पूजन देवीला केल्या जाते.
इथं फटाके ठेवत असतात.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.